नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, बऱ्याच बहिणींचे प्रश्न आहे की पुण्यात वितरण सुरू झाले का, अजून किती दिवस वितरण सुरू राहणार आणि अजूनपर्यंत अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना हप्ते मिळालेले नाही. आणि सर्व प्रश्नांची उत्तरं तर आपण बघणारच आहोत, परंतु कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहे आणि रविवारी वितरण सुरू होते का आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहे आणि बऱ्याच अशा जिल्ह्यांमधनं बहिणींचे कमेंट आलेली आहे. बीडमधून आलेले आहे, कराड, सातारा आणि जळगाव आणि नंदुरबार अशा बऱ्याच बहिणींचे कमेंट्स आलेले आहेत. तर सर्व बहिणींना सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आपणास माहीतच आहे की बघा, 5 तारखेपासनं हे वितरण सुरू झालेले आहे. 5 तारखेपासनं लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12व्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. इथे मी तुम्हाला लाईव्ह SMS दाखवत आहे. बघा, 5/7/2025ला dear customer, DBT government payment of ₹1500 credited to your account. इथे मी अकाउंट नंबर जो आहे तो इथे डिलीट केलेला आहे आणि 5 तारखेला बघा, आणि इथे वेळसुद्धा दिलेली आहे, 11 वाजून 40 मिनिटांनी या बहिणीला 5 तारखेला वितरण झालेले आहे जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे. तर 5 तारखेपासनं वितरण सुरू झालेले आहेत, म्हणजे बहिणींचे आता जे काही शंका होत्या त्या शंका गेल्या असतील. शनिवारपासनं वितरण सुरू झालेले आहे आणि रविवारीसुद्धा वितरण सुरू होते का, तर हो, रविवारी <clears throat> 6 तारीख होती आणि रविवारीसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे झालेले आहे. तर ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितले आहे मी या आधीच्या व्हिडिओत की मुंबई उपनगर, ठाणे हा जो विभाग आहे या विभागात सर्वात आधी सुरुवात झालेली आहे. आणि पुण्यात वितरण सुरू झाले का, तर हो, पुण्यातसुद्धा वितरण हे सुरू झालेले आहे लाडक्या बहिणींना. म्हणजे ॲक्च्युअली काल, म्हणजे काल सोमवार होता, तर काल सोमवारपासूनच पुणे विभागात वितरण सुरू झालेले आहे. आजही पुणे विभागात भरभरून वितरण सुरू आहे. जर ज्या बहिणी पुण्यातून आहेत त्यांना जर अजूनपर्यंत हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला पण येणार, कारण की पुणे जिल्हा हा छोटा नाही, भरपूर मोठा आहे पुणे जिल्हा. तर सर्व लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे जून महिन्याचा तो येणार, कारण की यापुढे अजून भरपूर दिवस वितरण हे सुरू राहणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितले होते, लाईव्ह अपडेट दाखवले होते की 4 तारखेला महिला व बालविकास मंत्रींनी अपडेट दिले होते, अधिकृत अपडेट, ऑफिशियल अपडेट दिले होते. त्याप्रमाणे 5 तारखेपासनं म्हणजे 5 जुलैपासून जून महिन्याच्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे वितरणाला. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका, ज्यांना अजूनपर्यंत हप्ते नाही आले त्यांनासुद्धा येईल, कारण की हे वितरण प्रक्रिया आता अजून किती दिवस सुरू राहणार हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि बरेच काही महत्त्वाचे अपडेटही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या बहिणी, सर्व माझे ऑडियन्स, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करते, जर आपण चॅनलवर आत्ता पहिल्यांदा आला असाल, नवीन आला असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलचे व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. हां, तर बघा इथे 7 तारीख दिलेली बघा, म्हणजे काल म्हणजे सोमवारी इथे 7 तारखेला वितरण झालेले आहे. Dear customer, DBT government payment of ₹1500 credited to your account. आणि इथे खाली दिलेलं आहे बघा 5 वाजून 1 मिनिटांनी, म्हणजे संध्याकाळचे जे 5 आहेत, 5 वाजून 1 मिनिटांनी हे वितरण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. तर लाडक्या बहिणी बघा, म्हणजे सोमवारीसुद्धा, म्हणजे काल 7 तारीख होती तर सोमवारी काल वितरण झालेले आहे. पुण्यामध्ये पण झाले आणि भरपूर जिल्ह्यांमध्ये हे वितरण सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला पण पैसे येतील, काळजी करू नका. फक्त एवढंच महत्त्वाचं सांगायचं आहे की ज्या बहिणींना पैसे येत आहे, ज्या बहिणींना हप्ते आले आहेत, जून महिन्याचा हप्ता आला आहे, त्या बहिणींनी कृपया करून आठवणीने कमेंट करा आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंट करा, म्हणजे इतर बहिणींनासुद्धा ते त्यांना धीर मिळेल की तुम्हाला हप्ता आला आहे, त्यांनाही मिळेल. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे की अजून जवळजवळ 4 दिवस हे कंप्लीट वितरण सुरू राहणार. म्हणजे आजची तारीख आहे 8 तारीख, म्हणजे बघा 9, 10, 11, 12, 12 तारखेपर्यंत हे भरभरून वितरण सुरू राहणार आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सर्वांना, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता हा येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना पैसे येणार, काळजी करू नका, फक्त आठवणीने कमेंट करत राहा. तर इथे बघा, इथे सुद्धा कमेंट केलेली आहे बहिणीने 8 तारखेला. बघा आजही वितरण झालेले आहे. हा आजची जी आहे हा आजचा SMS आहे बँक ऑफ इंडियाचा. युनियन बँक ऑफ इंडियामध्ये या बहिणीचे खाते आहे आणि 8 तारखेला म्हणजे आज या बहिणीला 9:33 सकाळी हा SMS आलेला आहे आणि या ताईने मला व्हॉट्सॲप केलेला आहे. बघा, 1500 रुपये क्रेडिटेड 8 जुलै 2025 सकाळी 9:33 युनियन बँक ऑफ इंडियामध्ये या बहिणीला जून महिन्याचा हप्ता हा त्यांना आलेला आहे. 1500 रुपये त्यांच्या बँकेत जमा झाल्याचा त्यांना SMS आलेला आहे. तर ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांनाही हप्ते येणार. फक्त कमेंट करत राहा, कोणाला हप्ता आला, कोणाला नाही आला. आणि ज्या बहिणींना हप्ता आलेला आहे त्या बहिणींना काय कमेंट करायचे आहे, तुम्ही जिथून असाल पुणे जून हप्ता आला, बस एवढे 3 शब्दात जरी कमेंट केली तरी खूप म्हणजे दिलासा मिळेल ज्या बहिणींना अजूनपर्यंत हप्ता नाही आला त्यांना, आणि धीर मिळेल त्यांना की बाकीच्या बहिणींनाही मिळत आहे, तुम्हालाही हप्ता मिळेल. तर लाडक्या बहिणी, आपणा सर्वांना महत्त्वाचे सर्व अपडेट कळालेच असेल आणि सर्व लाडक्या बहिणी चिंता नका करू, अजून पुढे यापुढे हे वितरण सुरूच राहणार आहे, कारण की हळूहळू रोज सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण होत आहे आणि DBTचं हे वितरण प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना जूनच्या हप्त्याचे वितरण नक्की होईल. फक्त चेक करा की तुमचं आधार हे तुमच्या बँक खात्याला लिंक आहे ना, अपडेटेड आहे ना, नसेल तर आठवणीने ते अपडेट करून घ्या. आणि लाडक्या बहिणी, आणखीन एक महत्त्वाचं सांगते तुम्हाला सगळ्यांना, महत्त्वाची एक तुम्हाला एक टीप सांगायची आहे की तुमचं DBTसुद्धा चेक करून घ्या. हां, तुमचं DBT active आहे ना, नाहीतर आधार जरी तुमच्या बँकेला लिंक असेल आणि DBT active नसेल तर पैसे येणार नाही, हप्ते येणार नाही. म्हणून बघा, जूनचा 12वा हप्ता पुणे वितरण सुरू झाले आहे आणि इथे सर्व डिटेल्स दिलेले आहे. बघा, 1500 रुपये credited is to your bank, Ladki Bahin Yojana June 25. बघा, जूनचा हप्ता आहे आणि बॅलन्स किती आहे ते तेवढं मी तिथे कट केलेलं आहे आणि अकाउंट नंबर कट केलेला आहे. तर कोणत्या बँक आहे तर बघा, ठाणे जनता सहकारी बँक TJSB बँकमध्ये या बहिणीचे पैसे आलेले आहेत आणि पुण्यामध्ये कालपासून वितरण सुरू झालेले आहे, म्हणजे 7 तारखेपासून पुण्यात वितरण सुरू झालं आहे. मी तुम्हाला म्हटलं नाही का, सर्वात आधी मुंबईला सुरुवात झालेली आहे, नंतर पुणे आणि आता सगळ्याच जिल्ह्यांमध्ये हळूहळू सगळ्या बहिणींना पैसे येत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करत राहा आणि व्हिडिओला आठवणीने लाईक करा. हां, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही धीर मिळेल, सगळ्या बहिणींना हे नवीन अपडेट कळेल. सो आपण आपली काळजी घ्या. Thank you very much.